आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत गांजा विक्री करणारा इसम जेरबंद, 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा तयार गांजा जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील नानासाहेब चंदनशिवे यांना गोपनीय माहिती मिळाली की, इसम नामे धनंजय भोसले हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रजपूत गार्डन मंगल कार्यालयजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणारे एनएच 166चे उड्डाण पुलाखाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळाले बातमीप्रमाणे मिरज येथील रजपूत गार्डन मंगल कार्यालय जवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणारे एनएच 166चे उड्डाण पुलाखाली पंच, फोटोग्राफर यांचेसह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात केसरी रंगाची कापडी पिशवी घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याचा मिळाले बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याचेवर कायदेशीर कारवाई करीत संशयित इसम नामे आहेत धनंजय बळवंत भोसले, वय 33 वर्षे, राहणार साई मंदिर पाठीमागे, एमआयडीसी रोड, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली याचेकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण 57,510 रुपया किंमतीचा 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा तयार गांजामालाचा साठा जप्त केला असून त्याचेकडे कौशल्यापूर्ण तपास केला असता त्याने सदरचा तयार गांजामाल गुन्ह्यातील इतर संशयित नामे सूरज नागनाथ सरवदे, राहणार सोलापूर याचेकडून मागवून मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर हे करीत आहेत.